सह्याद्रीच्या कुशीत आणि निसर्गाच्या सानिध्यात दडलेलं माझं कोकणातलं निसर्गरम्य गाव कुरंग, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. तालुक्यापासून एका कोसावर आडकुशीत विसावलेले गाव. 8 वाड्यांमध्ये विभागलं गेलेलं माझं सुंदर असं गाव. आपण कोकण ओळखतो तो त्याच्या नैसर्गिक सौंदर्यामुळे. इथे असणारी परंपरा, बोलली जाणारी बोली भाषा, कुटुंबासह एकत्र साजरे केले जाणारे सण उत्सव, जिभेवर आपली चव सोडणारे वेगवेगळे खाद्यपदार्थ आणि बरंच काही. कोकणातील गणेशोत्सव हा वर्षातला सर्वात मोठा सण आहे. श्रावण ओलांडत भाद्रपदमध्ये गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाचे आगमन होते. इथून पुढे पुढचे काही दिवस बाप्पा घरी विराजमान होतात. गाव सोडून पोटाची खळगी भागवण्यासाठी शहरात विसावलेला चाकरमानी घरी परततो. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, साहस आणि सह्याद्री आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये मी भावेश आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. 2 दिवसापूर्वीच गावी आलो कोकणामध्ये आणि आज गणपती बाप्पाची आपण प्राणप्रतिष्ठापना करणार आहोत. परंपरागत आणि विधिवत आपण गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना आज करणार आहोत. तर आता आम्ही जाणार आहोत बाजूच्या गावामध्ये. आम्ही पिढ्यानपिढ्या दर तिकडून गणपती घेऊन येतो. तर आज आम्ही गणपती आणायला जाणार आहेत आणि मग थोड्या गणपती आणल्यानंतर आपण गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना करणार आहोत. तर मी आता माझं कोकणातलं घर दाखवतो तुम्हाला. तर हा आमचा संपूर्ण हॉल आहे. इथे आम्ही काल 2 दिवसापासून इकडे डेकोरेशन करत होतो आणि काल रात्री फायनली डेकोरेशन झालं आहे. तर आपण जाऊया आता मोठे आजोबांच्या घरामध्ये. तर हा आहे मोठे आजोबांचा रूम. तर हा आहे दादा, नवीन दादा. त्याच्यानंतर त्याच्याकडे एक बेडरूम्स आहे, किचन्स आहे, थोडा लाईटीचा ओके. तर हा आमचा सर्व किचन आहे आणि पाठीमागे अजून एक खोली आहे, तिचं देखील काम झालं आहे. थोडं अजून काम बाकी आहे, ते म्हणजे लादी वगैरे बसवायचं आहे आणि 2-3 खोल्या अजून बनवायच्या आहेत. आणि इकडे पाठीमागे परसव अंगण आहे. परसवात देखील खूप सारे असे वनस्पती आहेत, झाडं आहेत, रोपं आहेत. तर त्यांची माहिती मी गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर ते तुम्हाला मी घराबद्दलचं अंगण दाखवणार आहे. आणि इकडे वहिनी रांगोळी काढते इथे. वहिनी, तर वहिनी आता इकडे रांगोळी काढते, तिची होऊ दे रांगोळी काढून. तर आणि हा आहे 2 नंबर आजोबांची खोली. इकडे बेडरूम, हा आहे हॉल आमचा छोटा आतमधला. हे आहे काकी आजी, 2 नंबरची आजी माझी. आणि इकडे किचन आहे या साईडला. आणि इकडे काका कपडे बदलत आहेत. हे आहेत मोठे काका. तर आता आम्ही सर्व जाणार आहे गणपती बाप्पा आणायला. इकडे अजून एक किचन आहे 2 नंबर काकांचं. हे किचन आहे आणि ही काकी आहे.
पूर्वी म्हणजे माझ्या लहानपणीच म्हणा की आम्ही सर्व चालत गणेश शाळेत जायचो. बाप्पा डोक्यावर घेऊन अख्खा रस्ताभर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जय जयकार करत बाप्पाला घेऊन घरी परतायचो. आज काळ बदलला, परिस्थिती बदलली. माझ्या बालपणात तरुण दिसणारी भावंडे, मित्र आता वयस्कर झाले. चार चाकीत बसून बाजूच्या झरे गावात पोहोचलो. येथे शालेय मित्र, वाडीतील मंडळींशी मनसोक्त गप्पा झाल्या.
मी या गावचा जानीमानी असाच ब्लॉकबस्टर ब्लॉगर भावेश कदम यांचा भाऊ एकनाथ भाई आणि हा माझा पोपट बोलतोय बघा.
आता गणेश शाळेमध्ये आलो आणि इकडे आता सकाळी एवढी धावपळ आहे, गर्दी आहे. सर्व भाऊ पण आले आपल्या इकडे सर्व गणपती बाप्पाची मूर्ती नेण्यासाठी. आणि आम्ही इकडे पिढ्यानपिढ्या आणि वर्षानुवर्ष इथूनच आम्ही गणपती बाप्पाची मूर्ती इथून घेऊन जातो. गणेश शाळेत खूपच वर्दळ होती. सुतारदादांनी मूर्ती पाठावर आणून ठेवली. बाप्पाची मूर्ती ही अगोदरच ठरलेली असते, त्यामुळे त्यात कोणता वाद नाही. परंपरेनुसार मोठ्या काकांनी विडा पाठावर ठेवला. बाप्पाची मूर्ती मोठ्या दादांनी अगदी थाटात घेतली.
आता माघारी फिरलो होतो. एका पाठोपाठ एक गाड्या निघाल्या. गेले वर्षभर वाट पाहिल्यानंतर हे क्षण जगता येतात, त्यामुळे हा आनंद काही औरच असतो. हा येतोय येतोय, हो बरोबर, जाऊ द्या जाऊ द्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. वाजत गाजत जल्लोषात बाप्पा घरी आले. काकी, वहिनी, आजी सर्वच दारात आल्या. बाप्पाचे औक्षण केले गेले. सजावटी आसनात बसण्याआधी जमिनीवर छान रांगोळी घालून त्या ठिकाणी मूर्ती ठेवली गेली. बाप्पा शेजारी गुळ खोबरे ठेवले गेले. सर्वांनी बाप्पाचे पहिले दर्शन घेतले. मोठ्या दादाने आंब्याचा टाळा उंबऱ्यावर रोवला. बाप्पा घरी विराजमान झाले. दादाने बाप्पाच्या पूजेला सुरुवात केली. पुढचे 7 दिवस अखंड पेटत राहणाऱ्या समयी लावल्या गेल्या.
सर्वांच्या वाट्याला आलेली कामे सर्वांनी चोख पार पाडली. दोन्ही काकींनी मिळून नैवेद्य बनवला. 21 मोदकांचा नैवेद्य केळीच्या पानावर सजला गेला. बाप्पाची पूजा झाली. घरगुती आरती करून नैवेद्य दाखवून घरातील सर्व मंडळी एकत्र येऊन जेवण केले. दुपारी विश्रांती घेऊन संध्याकाळी वाडीत सामूहिक आरती केली जाते. आरती पार पडली की मन भजनात आणि विठुरायाच्या नामस्मरणात रंगून जाते.
गणपती बाप्पा.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी रंगे मान फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नागाची गौराची गौरी चंदनाची भूती कुंकुम केशरा, घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर पटवसुंदरा, सरळ तोंड वक्रा त्रिनयना, दास रामाचा संकटी पावावे देवाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घटवारी तुझविन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निर्वाणी. जय देव जय देव जय देवी जय देवी महिषासुरवरनी, सुरवरीश्वर वंदे तारिक संजीवनी. जय देवी जय देव. उमापुत्राय नमः, अभयप्रदाय नमः, एकदंताय नमः, इभयवक्राय नमः, मूषकवाहनाय नमः, पिनाकाय नमः, ईशपुत्राय नमः, सर्वसिद्धिप्रदाकाय नमः, लंबोदराय नमः, वक्रतुंडाय नमः, अविनाशाकाय नमः, विघ्नविध्वंसकर्मे नमः, विश्वबंधाय नमः, अमरेश्वराय नमः, गजवक्रताय नमः, नागयज्ञोपवीति नयने नमः, भालचंद्राय नमः.
तर आमच्या संपूर्ण अंगणामध्ये इकडे तुळशीची रोपं खूप होती. आता जेव्हा घर बांधते वेळी ना तर थोड्या कमी झाल्यात, पण आता इकडे तुळस थोड्या बहुत आहेत. ही चवय आहे, हा आवळा आहे, आवळा. त्याच्यानंतर इकडे ही आहे जास्वंदीचं फुलांचं झाड आहे. त्याच्या बाजूला इथे खालती हे चुरून आहे. इकडे हळद आहे, हळदीची रोपं आहे तिथे थोडी, आणि त्याच्यामध्ये खाजिरी आळू आहे. ही काळी मिरी आहे.
इथे काळी मिरीला बिया धरल्यात. इकडे पुढे आलो, केळीच्या रोपाच्या बाजूला सुरण आहे. सुरणाच्या खाली इथे वडीचं आळू आहे. वडीचं आळू आणि खाजेरी आळू याच्यामध्ये फरक असतो, कारण दोघांचा देठ आणि पान थोडं वेगवेगळं असतं, ओळखणं खूप सोपं असतं. इकडे तुळस, गोंडा, इकडे काकडीचा वेळ आहे. हा एक काकडीचा वेळ, इथे दोडक्याचा वेळ, हा वाडा आणि पाठीमागे अजून एक घर आहे माझं. हा एक तिरडा, पावसाळ्यात उगवतो आणि हा खास करून गणपतीच्या वेळी याला फुले धरतात आणि मग ही फुलांचा वापर आम्ही गणपती बाप्पाच्या पूजेसाठी वापरतो. तर इथे फणस, पाठीमागे फणस आहे, फणसाच्या बाजूला साग आहे, परत कडुलिंब आहे, इथे पेरूचं झाड आहे, पेरूच्या झाडाखाली आंब्याचं झाड आहे, पाठीमागे शिवण आहे, पेरू आहे, आंबा आहे, तिकडे कोकमचं झाड आहे. इकडे कोकमाचं झाड आहे, कोकम आम्ही त्याला रातांबा बोलतो आणि याची पानं देखील आंबट असतात आणि ती पानं देखील खाण्यासारखी असतात इकडे. तर हे कोकमचं झाड आहे. आता आपण तिकडे जाऊ. घराच्या समोर फणस, आंबा, इकडे कलम आहे. कलमाच्या मधामध्ये हळदीचं रोप पाहायला भेटतंय. बाप्पाची आता घरगुती आरती आपण केली आणि बाप्पाचं दर्शन घेतलं. बाप्पाची जी विधिवत परंपरेगत जी प्राणप्रतिष्ठापना होती ती आपण आता केली आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण सर्व ही बाप्पाची मूर्ती आणण्यापासून ते आजूबाजूचा परिसर, आपल्या घराचा, आपलं घर, हे सर्व आजच्या व्हिडिओतून पाहिलं.
म्हणजे पाया पडलोच नाही.
तर तुम्हाला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्स करून सांगा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.